नमस्कार मंडळी, अ, कोल्हापूरला आलो होतो आणि कोल्हापूरचे एक शर्यत प्रकार आहे आरत परत, म्हणजे येणे जाणे असं आपण पाठीमागे एका मुलाखतीत सांगितले. पण काय काय बैल असं असतात की सोशल मीडियापासून लांब असतात पण प्रसिद्ध असतात, त्यांचं एक करिअर चांगल्या पद्धतीचं असतं. तर असाच एक बैल आहे नखऱ्या, त्याची आपण मुलाखत घेऊया आणि थोडी शर्यतही जाणूया आरत परत. बऱ्याचशा लोकांना माहीत नाही ना की शर्यत कशी असते, पण अ, सगळ्यात महत्त्वाचं प्रसिद्धीपासून लांब असणाऱ्या एका बैलाची मुलाखत घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार. रणजित पाटील,
रणजित पाटील. कुठलं गाव तुमचं?
नंदवाळ, कोल्हापूर.
बर, मी म्हटलं सोशल मीडियापासून प्रसिद्धीपासून लांब असणारा बैल. आता करिअर सांगा, पहिल्यांदा नाव सांगा ह्या बैलाचं.
या बैलाचं नाव नखरे आहे.
होय.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
हां, हा दोन हजार अठराचा जन्म आहे याचा.
बर. हम्म.
आम्ही दोन हजार एक एक दोन हजार एकवीसला घेतला.
बर, किती खरेदी किंमत किती होती याची?
ते आम्ही घेताना दोन लाख पंचवीस हजारला घेतलेला.
दोन लाख पंचवीस हजार.
हं.
बर, त्याची कामगिरी काय राहिलेलं आहे आरत परतला?
कामगिरी म्हणजे तो बैल थकतच नाही कधी आयुष्यात.
हम्म, हम्म.
रोज आज मैदान केलं की उद्या दुसऱ्या मैदानासाठी तयार असतो तो.
हम्म.
आणि
किती त्याची एकूण पारितोषिक आहेत?
आत्ता त्याची दीडशे दीडशे आसपास झाले असतील काय.
दीडशे पारितोषिक, खूपच मोठा आकडा आहे दीडशे म्हणजे.
हां, हो.
बरं, आणि ठळक ठळक मैदानं सांगा की इथं त्यानं विजेतेपद घेतलेलं आहे चांगल्या पद्धतीनं.
आता मागच्या आता दोन तीन महिन्यापर्यंत कुर्णी एक एक लाख होतं, तिथं पहिला नंबर घेतलेला आहे.
पळ.
कंकणवाडीला एक लाखला पहिला घेतलेला आहे.
हम्म,
पन्नास हजाराची पंचवीसच्या वरची एक पहिला बक्षीस आहे.
हम्म, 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 हम्म.
तो रोज डांबरी पळणारा बैल आहे.
हम्म. बरं बरं, आता त- कसं आहे, इथली शर्यत म्हणली काय लोकांना माहीत नसते, तर शर्यत अं, म्हणजे आता मला सांगा किती डिस्टन्स पळा पळावं लागतं?
आता आमच्याकडे पट्टा आहे ते कर्नाटकात दहा किलोमीटरच्या वरतीच आहेत.
दहा?
हां, आठ ते दहाच्या वरच असतात.
हम्म, हम्म, हम्म.
कमीत कमी आठ, त्यानंतर दहा अकरापर्यंत सुद्धा असतात.
होय का हो एवढ्या अं, लांब का पळवलं जातं? कारण शासनाच्या नियमावली बी एक ठराविक अं, अंतरावर पळवणं, मग तुम्ही हां हां तेवढं ना.
ही तर कर्नाटकची पद्धतच आहे ती. तिकडे नियमच तसा आहे तेवढा. हो, पहिल्यापासून पद्धत आहे त्यांची.
हम्म. बरं बरं, असं नाही की होणार की तुम्ही हा एकच बैल घेतला, ह्याच्या अगोदर तुमचं काहीतरी परंपरा असणार, तर का राहिली का बैलगाड्याची परंपरा?
आहे की आम्ही आता टिकवून ठेवली की आमच्या वडिलांच्यापासून होती. वडिलांचा फक्त नाद होता, प फार पूर्ण जुने काय का नव्हती आमची.
हम्म.
एक दहा वर्षापाठीमागे वडिलांचा नाद होता, त्याप्रमाणे आम्ही आता चालवत निघालो आहे.
चालवत निघालाय.
हां,
बरं, तुम्ही सांगितले ना दीडशेच्या वर पारितोषिक घेतली मैदानात, कुठल्या कुठल्या बैलांबरोबर ठळक पळालेला आहे?
हम्म. आता सलगर नखरे आहे त्याबरोबर पळालेला आहे, दानोळे काळा त्यावर पळालेला आहे, कवटे पिरान बैजा त्यावर पळायला.
हं.
अशी बैलाची त्याला रो रोज वेगवेगळे पैर लागते, त्यामुळे कसं आहे एकाच नाव असं कोणाला घेऊन लक्षात पण येत नाही त्याचं.
हं. म्हणजे बैल टिकून पळतोय एवढ्या वर्ष आणि रोज पळणारा.
हां होय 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 रोज पळणार आहे वय त्याचं वय जास्त नाही करत तो कसं आहे जास्त पळल्यामुळे लय वय असं वाटते का, कारण सहा सहा वर्ष आता पूर्ण झाले बैलाला.
तर हां बरं, कशामुळं वाटतंय की हा बैल एवढा सलग पळतोय? काय तुमचं काय निरीक्षण आहे?
तर काय नाही ते बैलातच त्याचे गुणधर्म आहेत.
हम्म.
तसं बैल परत कुठं आमच्याच दावणीत काय दुसऱ्या बैलाला दावणीत पण येणार नाही असं वाटतं आम्हाला.
हम्म, हम्म. सगळ्यात जर पळायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो त्याच्या नखी, त्याचा खूर. एक वेगळ्या पद्धतीनं बघू शकता की एक चांगल्या प्रकारे खूर आहे त्याचा, ठेवण चांगली आहे पायाची वगैरे.
हां होय होय.
बरं, अजून काय वैशिष्ट्य दिसतंय तुम्हाला म्हणजे सोपं?
वैशिष्ट्य बैलाचं कसं आहे, आज पळवला तरी दुसऱ्या दिवशी उद्या पळवू शकतो आपण बैलाला.
हम्म.
आठवड्यातनं तीन मैदान करू शकते. मागच्या एका मागच्या वर्षी एका महिन्यात दहा डांबरीवरची मैदान त्यांनी जिंक जिंकलेले आहेत पळून.
अरे बापरे, खूपच मोठा आणि तो डिस्टन्स मोठा आहे.
हां, आणि प्रत्येक पट्टा दहा किलोमीटरच्या आसपास असतो आमच्या इकडे सगळे कर्नाटकात.
हम्म, हम्म,
आणि बैलाचं वैशिष्ट्य कसं आहे, बैलाला कंटाळा म्हणून येत नाही अजिबात.
हम्म, हम्म,
दोनशे साठ किलोमीटर जाऊन सुद्धा मैदान करून बैल आणि नॉनस्टॉप घरात बसला पण नव्हता, ते जाऊन येऊसपर्यंत घरापर्यंत चोवीस तास टेम्पोतच होता, तरी बसत पण नाही बैल ते, एवढा हार्ड बैल आहे, शांत आहे, असं वरवास करत नाही, असं मारत नाही कोणाला, काय नाही.
हम्म, हम्म. शांत बैल आहे तसा. होय. आता कसं असतं, स्टॅमिना तुम्ही म्हणताय आहे, उपजत काय काय गोष्टी त्याच्यात आलेल्या असणार, पण एक्स्ट्रा काय व्यायाम वगैरे देता का?
हम्म.
कारण कसं आहे हे स्टॅमिना?
हा आमचा आमचा जो व्यायामसुद्धा असतो, आमचा गोटा गुणधर्मसुद्धा आमचा चांगला आहे.
हम्म
आमच्या वडिलांचे आशीर्वाद असल्यामुळे कसं गोट्याला आमच्या यश आहे पहिल्यापासूनच.
हम्म
ते कुठला बैल आला तर तो पळणारच असा प्रकार आहे आमच्यात.
होय.
आज पण असे बैल घेऊन आम्ही परत चांगल्या चांगल्या पैशाला विकून विकलीत पण.
हम्म. नाही, ह्याला व्यायाम काय देतात तुम्ही?
व्यायाम आमचं श पो पवनी टाकणे, नांगरी, औत आणि फिरवाफिरवी केली, तीनच आहे असतात.
हम्म. कारण कसं आहे, जो बैल एवढा किलोमीटर पळतोय त्याला किती आपण चालवणार तरी किती, आणि प किती पळणंच एवढं मोठं आहे तर मग किती वेळ प पळणं, स्विमिंग वगैरे
त्याला एकदा एक किलोमीटर प जाऊन एक किलोमीटर बाहेर येतो, म्हणजे दोन किलोमीटर स्विमिंग करतो.
एवढं?
होय होय
बरं, आता मी जसं प्रस्तावनेत सांगितलं की हा प्रसार माध्यमापासून लांब राहिलेला आहे, आरत परतची शर्यत जर बघितली तर ह्या लांब राहिलेला आहे प्रसिद्धीपासून, कारण काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर. आम्ही जास्त आता त्या कुणाला ब हेच करत नाही ना, बोलवत नाही किंवा सारखं हे करायचं प्रसाद भेटत नाही, काय नाही.
हम्म. हम्म.
आमच्या कामाचा आम्हाला वेळ नाही. तीन चार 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 बैल असतात, एक दिवस आड शर्यत असते आमच्याकडे.
हम्म. मी तुमच्याशी चर्चा करत होतो मंडळी, ह्यांच्याशी चर्चा करत होतो, त्यानंतर मला वाटतंय बैल पळतोय, पण तुम- त्याच्या सगळ्यात महत्त्वाचा एक घटक आहे की हात निघा.
हां.
तुम्ही मालक नाही आहे, तो प्रत्यक्ष एक म्हणून त्याचे सहकारी म्हणून तुम्ही क कंटिन्यू काम करत असता.
हो हो
हे महत्त्वाचं खूप आहे का, स्वतः हात निगा घेणं मालकाने?
हो स्वतःच करतो आम्ही, दुसऱ्याकडे विश्वास आमचा बसत नाही. काम केल्यानंतर काय केलं काय नाही ते आम्ही स्वतः केलं तर आमची गॅरंटी असते. मी शंभर टक्के आज बैलाला काय प्रॉब्लेम नाही, पळणारच बैल ह्यो. काय माघार घेत नाही.
हम्म, हम्म. बरं, आता आरतपरची शर्यत अ, बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, पण आता अ, ह्या शर्यतीत म्हणजे आपण जर पाहिलं ही शर्यत, तर ह्या शर्यतीत काय काय गोष्टी होतात अप्रिय, मग त्याच्यासाठी संघटना वगैरे पाहिजे तर आहे का? म्हणजे तसे प्रयत्न केला पाहिजे तुम्ही संघटनेच्या, अं, काय काय गोष्टी आल्या तर संघटन उभारलं तर ते अजून चांगली शर्यत होईल ही.
आता आमचं कसं महाराष्ट्र राज्याची संघटना आपली आहे ती चांगलीच आहे आता आहे ते.
हम्म.
आता आम्ही बैल क जास्त कर्नाटक राज्यातच पळवतो आहे, त्यामुळे तिकडले नियम वेगळे, तिथलं सगळं वेगवेगळं असते सगळं, ते वेगळे नियम असतात.
कर्नाटकमध्ये पळावतं, वेगळा नियम आहेत का तिथं? बरं बरं, आता तुम्ही मोस्टली कर्नाटकमध्ये पळतोय बैल जादा,
हां, कर्नाटक, महाराष्ट्र कर्नाटक, म्हणजे जास्तीत जास्त कर्नाटकमध्ये. होय.
कर्नाटकमध्ये पळतोय. बरं, आता कर्नाटकमध्ये गेला तर वेगळं राज्य, वेगळी परंपरा, वेगळ्या गोष्टी सगळ्या, वेगळ्या नियमावली बी आहे. तर तुम्हाला काय जाणवतं महाराष्ट्राची शर्यत, आरतपरची शर्यत आणि तिकडची शर्यत काय फरक आहे?
फरक आहे, तर डिस्टन्सच लांब आहे त्यांचा. आणि डांबरी डायरेक्ट हायवेला मैदान असते त्यांचं, हायवेला डायरेक्ट मैदान असते.
डिस्ट डायरेक्ट पळावतात. हं. बरं.
आणि आमच्याकडे कसं काय हायवेला नसते, काय त्याची माळा असला तर माळात मैदान.
हं, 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 हं. काय सांगाल बैलगाडी क्षेत्र कसं आहे, काय काय दिलं ह्या क्षेत्रानं?
काय आम्हाला तर भरपूर दिले बैलांनी, काही नाव कुठे कधी कमी केलेलं नाही. वडिलांच्यापासून आमच्या आहे ते चांगलंच आहे.
हं, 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 हं.
आजपर्यंत कधी निराश झालं नाही. ह्या बैलांनी तर कधी अजून निराश केलं नाही. अजून एक पण मैदान शंभरातलं एक दोन मैदानच कॅन्सल आहे फक्त, नाही तर मैदानाला कॅन्सलच होत नाही हो.
हं. दीडशे मैदानात म्हणजे मोठी संख्या आहे.
होय, आणि दोन वर्षाच्या काळातलं आहे ती दृश्य मैदान
हं. सारखा पळवल्यामुळे ती संख्या वाढलेली आहे.
वाढते. आणि बैलाला कसं कंटाळाच नाही त्या.
हं, हं, हं.
आणि सगळं आमचं घरदार कसं आहे त्या त्याला साथ देते सगळं घर.
हं, हं.
आमचे भाऊ आहेत आनंद सर म्हणून, त्यांच्या मिसेस आहेत, आमच्या मिसेस आहेत, सगळं बारक्या पोरासारखं सांभाळत असते त्यांना.
हं. तुम्ही काय करता? कारण कसं बैल एक बैल सांभाळणं म्हणजे एक पैलवान सांभाळल्यागत आहेत.
हो, आता आम्ही सगळं असते बारक्या पोरासारखं त्याला जपतोय. मी घरातल्या पोरांना जपत नाही, कारण बैलांना जपतोय.
हं. नाही मग तुम्ही काय करता व्यवसायानं वगैरे काय?
आमचा व्यवसाय इंटेरियर डिझायनर, पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर आहे आम्ही.
हं, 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 हं.
बिल्डिंग बांधणे वगैरे असं सगळं आमचं काम असतं.
हं. साधारण एक अ, बैलगाड्याची शर्यत आहे तर ट्रॅव्हलिंग असेल समजा शंभर किलोमीटर, खर्च किती येतो ते सांगा, नवीन काय गोष्टीच कळू द्या.
हां, खर्च आहे की आता तर कर्नाटक जायचं म्हटलं चार हजार रुपये, पाच हजार रुपये टेम्पो भाडं असते.
हं.
तर डिपॉझिट पण तेवढी असते, चार पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये प्रवेश फी असते
प्रवेश फी हां, पन्नास हजार असले तर पाच हजार रुपये, दहा टक्के प्रवेश फी असते तिकडे कर्नाटकात.
तिथं बी दहा टक्के तर बक्षीस दिलं जातं.
खरं बक्षीस करेक्ट असते. देते देते बक्षीस आणि भरपूर असतं बक्षीस तिकडे.
होय. हं,
एकदा फिक्स असलं की ते फिक्स, गाड्या तीन असल्या तरी पण बक्षीस त्यांचं फिक्स असते.
हम्म. आता जर नखऱ्यात पाहिलं तर भरपूर बैलांबरोबर पळालेलं आहे तुम्ही सांग सांगताय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त सलग पळतोय बैल आणि एक चांगलं यश घेतोय. तर आता कसं आहे माहिती आहे का, तुमच्या इकडच्या गाड्या असतात तर एवढं सलग पळवणं किती ठीक मानता? कारण बैल शेवटी बैल आहे, नंदी आहे.
हां, सलग ठीक म्हणजे ते बैलाला मग परत दुसऱ्या दिवशी परत आम्ही नाही ठीक म्हणलं तर दुसऱ्या दिवशी मग तो एक्साइट होतोय परत, मा म्हणजे असं जास्त एक्साइट होतो त्याला, मग परत तालीम द्या, परत जास्त व्यायाम घ्या, असा आहे प्रकार त्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
दोन दिवसावर बसला की मग ते त्याचं मस्ती चालू करतोय.
होय. आता कधी पळणार हा बैल?
आता दोन दिवसांनी पळणार आहे परत एक तारखेला.
हो का, एक तारखेला कंटिन्यू पळणं आहेच.
हां.
काय सांगाल नवीन पिढीला बैलगाड्याबद्दल? कसा खेळ आहे हो? कुणी विचारलं जो नवीन नादात यायचे त्याला विचारलं
हां, नवीन नवीन काय ना आता उपयोग होत नाही.
का का का
नाही ते सगळं ॲडजस्टमेंट जमणार नाही. नवीन काय कुठला बैल घेणार काय माहीत नसते काय नाही, सगळं ते सुरुवातीपासून केलं तर ते होत नाही. आम्ही पण सुरुवातीला पहिल्यांदा लॉस झालेले. सुरुवातीला
समजा एकाकडे पैसे आहेत भरपूर, पण तरी होणार का?
पैशानं पैशांना नाद होत नाही हो. पैसे होत, वस्तू लागली पाहिजे घेतलेली विकत.
मग कशावर होतंय? हम्म, हम्म, हम्म. तसं तुम्हाला नखरा लागलाय तसे कोणतरी पाहिजे.
हां, होय, आमच्याकडे तर सगळीच बैल आम्हाला लागले तशीच.
हम्म.
आम्ही स्वतः करून घेतो त्यांच्याकडनं, स्वतः मीच करून घेतो.
तुमचं मी तेच सांगितलं, तुमची स्वतःची हात मेहनत आहे, स्वतः तुम्ही त्यांना सगळं.
हां, होय होय, दुसऱ्याच्या जेव्हा बसून चालत नाही.
बैलगाडा शर्यत दुसऱ्या जेव्हा होत नाही
नाही नाही, ते सांभाळाकडे दिलं काय आलं ते त्याप्रमाणे होत नसते.
नसतं ना.
आपल्या स्वतःला गॅरंटी असली की आपण स्वतःच करतोय, त्यामुळे काय बरोबर हेच नाही ते.
हम्म. अजून एक चांगलं वासरू आहे तिथं तुमच्याकडं, काय नाव आहे याचं?
चित्तंग्या,
यावेळेस बघू, दा दाखवा काय नाव आहे याचं?
हा चित्तंग्या,
कुठला? चितंग्या.
हां हा चित्तंग्या आहे.
चांगलं नाव आहे चितंग्या.
हां,
देखणं वासरू आहे, देखणं वासरू आहे. काय ह्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हा पण आदतला असताना चाळीस मैदान प्रथम क्रमांक घेतलेला आहे.
हम्म.
आणि आत्ता तरी ऐंशी भर झाले असतील. जनरलला आदत असताना सुद्धा जनरल मैदान त्यांनी दहा पंधरा पन्नास पन्नास हजारचे जिंकलेले.
तोही कर्नाटक वगैरे त्याच परिसरात.
हो, त्या परिसरातच.
हम्म. ह्या ही हा बी सोशल मीडियात नाही आहे.
तो पण आता हा पण नाही दादा.
हा. तर तुम्हाला विनंती करतो, ही दोन बैल आहे तिथं, नखरे असेल ही असेल, सोशल मीडिया सांभाळा एक माणूस करा. म्हणजे जसं तुमची हातनिगा महत्त्वाची आहे, बैल प पळतात ते ती महत्त्वाचे आहे, सगळं नियोजन महत्त्वाचं आहे. त्याबरोबर आता एक महत्त्वाचा पैलू आहे की सोशल मीडियात राहणं, ॲक्टिव्ह राहणं, बैलाचे फोटो असतील, व्हिडिओ असतील ते क काढात, तर ते ते केलं तर तुम्ही प्रसिद्धी होणार, लोकांना माहीत पडणार. कारण मी मित्रांनो, ब आमचे मित्र होते इथले सुशांत, यांनी सांगितलं की एक असा एक बैल पळतोय की प्रसिद्धीपासून लांब आहे, बघाय आलो आणि त्याच्यानंतर ते बरेचसे फोटो बघितले आणि मला वाटलं की हा बैल म्हणजे कुणी दाखवलं नाही आणि तू ह्यांनी बी कधी तो दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. तर ह्याला माध्यमाची गरज आहे म्हणून आवर्जून मला ते भारी वाटलं. म्हणजे दीडशे जर रेस जिंकत असेल बैल तर नक्कीच ह्या बैलाच्यात काहीतरी आहे, एक वेगळी ताकद आहे. नखऱ्या काय सांगाल, नखऱ्याने हे कधी घरचं पळवणार आहे का कधी?
आता परवाच्या एक तारखेला पळवायची स्वतःच.
घरचा घरचा साज पायऱ्याला काही इकडं अडचण होती का?
हो हो हो. अड
समजा नखऱ्याला पायरा करायची अडचण होती का?
अडचण म्हणजे उंची जरा कमी होती आणि हे जरा वय कमी होतं म्हणून कमी घातला नव्हता. आता आले बरोबर मापा दोन्हींचा पण.
नखऱ्याला करायचं असेल दुसरीकडं प पायरा तर अडचणी होते का काय?
नाही, त्याला काय अडचण होत नाही, त्याला रो- पेरायला कोण पण लगेच तयार होते.
वेटिंगला असणार पायरा.
वेटिंग वेटिंगवर असते, ह्याला पण वेटिंगवर असते.
होय. किती लोकांची टीम आहे तुमची?
आमची पाच पाच सहा जणांची टीम आहे की चांगली.
होय.
हां,
बैल मला सांगा, बैल उपजत पळणं महत्त्वाचं का चांगलं ड्रायव्हर असणं महत्त्वाचं? बैलाचं जर पळण्यात आपण रस
बैलच पळायला पाहिजे. ड्रायव्हरांचं काही पन्नास टक्के असते खरं, बैलांच्या अंगातच पाहिजे धमक ती पळण्याची.
हम्म बरोबर. बैलांची
ड्रायव्हर काय आता को कुठला बी असला तर ॲडजस्ट पळतोच आमच्या. आता ड्रायव्हर आहेत भरपूर आमच्याकडे आता ते.
आणि या बैलांचं वैशिष्ट्य आहे, ह्या बैलांचं वैशिष्ट्य आहे, ह्या ड्रायव्हर कोणीही चालतोय.
काय काय म्हणताय? हां हां ना.
आणि नकऱ्या असा बैल आहे की सर्व ड्रायव्हरांनी पळवलेला बैल आहे.
हम्म हम्म
हिंदी केसरी बंडाभाऊ खिलारे, संतोष पांढरे, साताप्पा आरडे, अशोक जाधव, संदीप पवार मानकापूर, ह्या सर्व गाडीवानांनी रौन क्षेत्रात जेवढे आहेत, रावदादा चौगुले पाटेगाव, ह्या सर्वांनी पळवलेला एकमेव बैल आहे.
हम्म हम्म सर्वांनी पळवलेलं बैल.
माळ डांबरे.
बरं
डा माळ कमी डांबरी शर्यतीचा हुकमी एक्का.
बरं.
ह्याचं कर्नाटकात नाव डांबरी रन मशीन नखऱ्या म्हणून ओळखतात त्याला.
डांबरी रणमशीन कर्नाटकमध्ये.
डांबरी रन मशीन कर्नाटक म्हणून ओळखतात त्याला.
हे काय विषय असतो? मी बऱ्याचशा बैलांचे हे का बांधलं जातं?
ही शोसाठी, शोसाठी आपले आपली पद्धत आहे इकडं.
शिंगदोरीमुळे शिंगात किंवा एका एका बैलाला त्यातनं कचरा घेऊन असं ओढून मागं धरता येते पण तसं तर
धरता येते म्हणून शोसाठी, शोसाठी
प्रत्येक बैलासाठी असतं.
हम्म.
तर जा आपण चर्चा केली आणि कधीतरी मैदानात मुलाखत घेऊ, मी मैदान बघा येतो. मला फक्त शर्यत प्रकार वेगळा आणि जसं इथं सीमावर्ती भागात प्रसिद्ध आहे आणि त्याच्यानंतर कर्नाटक राज्यातही प्रसिद्ध असलेला एक बैल नखऱ्या, त्यांनी सांगितलं भरपूर विक्रम आहेत, तर म्हणून एक मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला. किती वेळ बैलाला सांभाळायला लागतं नियोजन, वेळेचं नियोजन, कारण सगळं बघून आपल्याला बैलगाडी क्षेत्र बैल बघायची असतात, थांबावं लागतं.
काय दिवसभर थांबायला लागते त्याच्या संग. हो हो हो.
मग उद्योगधंदा कसं करता?
उद्यंत करायचं तेवढ्या टाईममध्येच करायचा.
हम्म.
सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत काम बैलांचं असते, संध्याकाळी पाचच्या पुढं बैलांचं काम असते दिवस.
हम्म.
मैदान दिवशी दिवस पूर्ण जातोय, पूर्ण दिवस जातोय.
पूर्ण जातं नाही आत.
कारण कर्नाटक शर्यत खूप लांब असतात,
हां.
तर आमची बैलं कशी दोनशे किलोमीटरच्या आत काय पळत नाहीत,
पळत नाही.
हम्म.
शंभरच्या वरती
इथनं दोन शंभरच्या वरती जायचं.
नाही नाही मी काय म्हणतोय माहिती आहे का, की हा तर बैल सलग पळताय, तुम्ही म्हणला पळवताय, मग ते कसं नियोजन, बाकी कामं कशी होणार रोजच पळवायची म्हटले की?
रोज पळतोय. हां, बाकी कामं असं ॲडजस्ट करूनच की,
कामं अर्ज बाकीचे तर भाऊ आहे आमचे, घरात घरात घरातले आहेत
ॲडजस्ट कर.
ॲडजस्ट करूनच.
हां, घर सपोर्ट करते.
आमचे, आमचं घर पूर्ण सपोर्ट करते त्याला. हां, काय नाही आता ब- ब- काय काय जर काय नंबर होत नसलं तर नाराज होणार.
घरची काय म्हणते ती?
आता रोजच नंबर आहे, त्याला कोण नाराज होणार?
<laughs>
नंबर नाही नाराज नाही झाला तरी पण कोण नाराज नसते आमचे.
घर निम्मार्ध आता हे फा फार्म हाऊस निम्मार्ध त्यांच्या जेव्हा झालेला आहे.
मित्रांनो, आम्ही एक फार्म हाऊस बघू शकता. फार्म हाऊस एक सुंदर आहे, ह्यांनीच सांगितलं. आणि हे ही ज ज ह्या बैलांच्या जीवावर बांधलेलं आहे फार्म हाऊस.
ह्या बैलांच्या जीवावर आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तो का च- ह्या वासर वासरू आहे त्याच्या नावावर फार्म हाऊस आहे. तुम्ही काय सांगाल दादा? हां
बोला.
मी एक दोन एक दीड वर्षाला दादांच्या संपर्कात आहे.
हां
दोन्ही पण अं, डांबरीची हुकमेका बऱ्याच मशीन नखरे आणि ब्रेक फेल चितंग्या.
हम्म.
आणि जसं दादांचा एक लक्षा बैल म्हणून होता, त्या बैलाचे मी अक्षरशः यांच्या व्हॉट्सअपवर आणि फेसबुकच्या बैलाचे बैलाच्या प्रेमात पडलो आणि दादांना मी मित्र करून घेतलं फोन लावून लावून.
हम्म. हम्म. म्हणजे एक चाहते म्हणू आपण या बैलाचे.
आणि हा एक चाहते म्हणून. आणि परत मग दादांचं एकदा जे साथ आहे ते आम्ही अं, दादा हे आहेत आणि नियोजनला सागर कोकरे इचलकरंजी आणि आम्ही दोघं अमोल कदम खडकेवाडा आम्ही दोघ आम्ही दोघं हा पैऱ्याचं हे हां आणि जे मेन पैरा असेल ते सागर कोकरे इचलकरंजी
हम्म. तुम्ही बघता, नियोजन बघता, टीमचा एक भाग आहे.
आता ज्या ज्या भागात कसं आता गणिकला भागात गेलं की सुनील पाटील मागाव.
त्यांनी हां हां सुनील पाटील मागाव आहेत आमचे मित्र, प्रत्येक भागातले आमचे मित्र परिवार आहेत.
हम्म. पण अ, हे इंटरेस्टिंग पै पैलू मला जाणवतं की एका ठिकाणी बसत बसलं जात नाही, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे समजा शर्यत प्रकार इचलकरंजीला आहे, इचलकरंजी तर तिथला माणूस अ, पायरा बघणार, असं चालू आहे.
हम्म. वेगळा. हां हा आता खालचा भाग असला तर क- खाली जतपर्यंत डफळापूरपर्यंत सागर कोकरे हे आमचे मित्र आहेत, ते सगळं पूर्ण नियोजन त्यांच्याकडे असते.
हम्म. हम्म,
हे निपाणी साईडला इकडं असलं की हे करतात, महागाव साईडला गडहिंग्लज असलं की नाही ते सुनील पाटील करतात, विजापूर साईडला असलं की मल्लू मल्लू विजापूर म्हणून मित्र आहे,
मल्लू अण्णा म्हणून आमचे मित्र आहेत, ते
हम्म, हम्म, हम्म.
हां ते बघतात.
बघतात.
असे मित्र येतात.
मग या बैलाचे फॅन भरपूर आहेत, त्यामुळं कोणत्याही भागात शर्यत निघाली की पहिला फोन करतात त्यांना, इथं शर्यत निघाला, इथं बैल पळवायला लागतोय आमच्या इच्छेसाठी नखऱ्या.
फॅन आहेत का? हां, नखरे आलाय.
हां
मग आम्हीच सांगतोय कोणता चांगला पैरा आहे का बघा, पळूया आपण.
हम्म, हम्म, हम्म. इथं इथं असते का वायदी वगैरे काय?
इथं काय प्रकार नाही तेवढा तेवढाच क- काय ज्या गावचं मैदान कुठलं असलं तर का नाही टेम्पो वाढत येतो, पैसे भरतो.
नाही इथं काय प्रकार नाही.
टेम्पो भाडा.
हां
आणि या बैलांनी तीन वर्ष सलग दोन मैदानाला पूर्ण केले.
कुठले कुठले दिव मैदान?
इथं आपलं मसेव म्हणून एक आहे, तिथं तीन वर्ष झाले सलग तीन वर्ष एक.
हम्म. सलग तीन वर्ष एक नंबर.
आणि तवलगिरी गोकाकजवळ कर्नाटकमध्ये तिथे दहा किलोमीटर तीन वर्ष पूर्ण केले.
गोकाक गोकाक.
आणि दोन दोन वर्षाचे दहा दहा मैदान आहेत
दोन दोन वर्षे दहा पेंडिंगला आहेत आता अजून. ही तीन वर्ष
बापरे,
अजून पुढं होणार आहेत.
ह्या वर्षी पूर्ण होणार.
म्हणजे खूप मोठं एक विक्रम होईल हा. फक्त म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगेन की सोशल मीडिया एक घटक आलेला आहे, त्या घटकाशी संबंधित राहावा, त्यातूनच बैल प्रसिद्ध होत असतो. ब- बैलाचं करिअर एवढं मोठं असताना पण कोणाला माहीत नसलेला बैल आज आपण छोटासा प्रयत्न केला. कर्नाटक वगैरे ह्या ठिकाणी पळ पळतो बैल, पण मग नंदी नंदी महत्त्वाचा आहे, नंदीच्या आशीर्वादानं एवढं मोठं फार्म हाऊस बांधलेलं आहे.
आपला बैल हा
तर तुमच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा. काय म्हणत होता तुम्ही?
आपला हा बैल दोन्ही खांदी पळतोय, डावीला पण उजवीला पण.
हम्म, खानशी दोन, हां दो दोन्ही खानशी.
तो चितंग्या पण डावीला पण उजवीला पण, दोन्ही खांदी पळतोय.
जाऊ दे.
आणि घरात दोन बैल आहेत आहेत ती ती पण पुढच्या वर्षी ट्रेनिंगलाच येणार, त्यांची जागा ती घेत राहणार पुढच्या वर्षी आता.
हम्म. तर तर मित्रांनो बघा, एक वेगळा पैलू पाहू शकता. हा एक कर्नाटक साईडला जी शर्यत प्रकार झाला त्या आरत परत त्याच्यावर पळणारा बैल आणि ह्यांनी बांधून दिले फार्म हाऊस. धन्यवाद.